हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Difficult. डिफिकल्टचा मराठीत अर्थ अवघड, कठीण, जटिल किंवा तापदायक परिस्थिती होत आहे. डिफिकल्टला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Learning a new language can be difficult. दुसरा वाक्य आहे, It would be difficult for us to accept. तिसरा वाक्य आहे, It's difficult to please everyone. चौथा वाक्य आहे, The game was difficult to win. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.